नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून तीळ पिकावर तिसरी फवारणी कोणती व ती कधी करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. कारण तीळ पीक या वर्षीचं जे पेरा आहे किंवा क्षेत्र आहे तर हे वाढलेले आहे. तर एकंदरीत तुमच्यासाठी ही माहिती किंवा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ज्या शेतकऱ्यांनी तीळ पिकाची यावर्षी पेरणी केली असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं नक्कीच काम करा, खूप कामाची माहिती देणार आहे. तर तिसरी फवारणी आपल्याला जवळपास करायची आहे 60 ते 65 दिवसामध्ये. आता 60 ते 65 दिवसामध्ये म्हणजे आपलं परिपक्वतेची सुद्धा अवस्था या एक काळामध्येही असते. फुलोरा आणि परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये आपला तीळ असते. आणि याच्यामध्ये येते गादमाशी. गादमाशी अशी असते की जेव्हा घाट्या लागते त्याला तर त्याच्यामध्ये तुम्हाला घाटी दिसेल परंतु अंदर तीळ दिसणार नाही, संपूर्ण खाऊन टाकतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. तर याच्या नियंत्रणासाठी आपण इंडॅक्झिकार्ब 10 मिली 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकतो. याच्यासोबत आपल्याला क्लोरोप्लस सायफरमेथ्रिन असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक 30 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्हाला घ्यावं लागेल. याच्यासोबत तुम्हाला आता घाटी आहे म्हणजेच तीळ त्याच्यामध्ये तयार होणार आहे तर त्याचा आकार वाढला पाहिजे, घाटीचा आकार वाढला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही साईज गेन पाटील बायोटेकचं सोबत के सर्च 5 ग्रॅम, साईज गेन 30 milli, के सर्च 5 ग्रॅम याची फवारणी करू शकता याच्यासोबत. आणि त्याच्यासोबत तुम्ही 13-0-45 सुद्धा घेऊ शकता 80 ग्रॅम. म्हणजे एकंदरीत तिसऱ्या फवारणीमध्ये सांगायचं झाल्यास तुम्हाला मी काय घेतलेलं आहे, कीटकनाशक याच्यामध्ये इंडॅक्झिकार्ब घेतलं, याच्यासोबत आपल्याला क्लोरोप्लस सायपरमेथ्रिन घेतलं 30 मिली, साईज गेन 30 मिली, के सर्च 5 ग्रॅम, 13-0-45 80 ग्रॅम. ही शेवटची तिसरी फवारणी राहणार. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या फवारणीमुळे हा मिळणार आहे. तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची होती. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या भागामध्ये किती तीळ लागलेला आहे हे याची माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण यावर्षी तिळाचं क्षेत्र इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, कारण मागच्या वर्षी भाव चांगला होता आणि यावर्षी तीळ पेराचं क्षेत्र वाढण्याचं कारण असं झालेलं आहे की आपलं क्षेत्र किंवा शेत हे लवकर खाली झालं आहे. कपाशीनं साथ दिला नाही, त्यामुळे आपलं क्षेत्र किंवा शेत हे लवकर खाली झालं. तर त्यामुळे तिळाच्या पेरणीकडे आपल्या शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे. कारण मागच्या वर्षी भाव चांगला होता, एकरी 4-5 क्विंटल जरी झाला तरी आपलं 40-50 हजाराचं उत्पादन हे फिक्स आहे बा. या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु यावर्षी भाव हा कसा राहतो शेवटी उत्पादनावर अवलंबून आहे. कारण बाजारपेठेमध्ये जेवढा माल जास्त तेवढी मागणी पाहिजे, मागणी नसेल तर त्याचा जो बाजारभाव आहे हा पडला जातो. हा बाजारपेठेचा नियम आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर काही अन्य प्रश्न असेल याच्यामध्ये तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ कमीत कमी तुमच्यापाशी शेतकरी 5 ते 6 ग्रुप असेलच तर त्या ग्रुपमध्ये शेअर करा. शक्य झाल्यास व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवू शकता, जेणेकरून बाकी शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाहून फायदा होईल आणि ते आपल्यासोबत जुळल्या जातील. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.